देवघरातील देवांची ‘या’ पद्धतीनं पूजा केल्यास घरात नांदेल सुखशांती. भारतीय संस्कृतीत उपासनेला विशेष महत्त्व आहे. पूजा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आत्म्याला शुद्ध करण्याचे आणि देवाशी जोडण्याचे एक साधन आहे. हिंदू धर्मामध्ये पूजाला विशेष महत्त्व दिले जाते. पूजा केल्यामुळे घरामध्ये आणि जीवनामध्ये सकारात्मकता येते. भारतीय संस्कृतीत उपासनेला विशेष महत्त्व आहे. पूजा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आत्म्याला शुद्ध करण्याचे आणि देवाशी जोडण्याचे एक साधन आहे. पूजा योग्य पद्धतीने केली नाही तर त्याचे कोणतेही फळ मिळत नाही किंवा त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात, असा एक सामान्य समज आहे. पण या कल्पनेशी आणखी एक पैलू जोडलेला आहे, हेच श्रद्धा आणि भावनेचे महत्त्व आहे. जर पूजा भक्तिभावाने आणि खऱ्या मनाने केली गेली, तरी विधीमध्ये काही त्रुटी असल्या तरी त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात. सर्वप्रथम उपासनेचा मूळ उद्देश काय आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. उपासना ही आत्म्याच्या शुद्धीकरणाशी, मनाच्या एकाग्रतेशी आणि देवाप्रती भक्तीच्या भावनेशी संबंधित आहे. जर एखाद्या व्यक्तीला सर्व मंत्र, विधी आणि नियम विहित पद्धतीने पाळता येत नसतील, परंतु त्याचे मन शुद्ध असेल आणि त्याला श्रद्धा असेल, तर पूजा व्यर्थ जात नाही. शास्त्रांमध्येही असे म्हटले आहे, भावप्रधानम न कर्मप्रधानम, म्हणजे उपासनेत भावना महत्त्वाच्या असतात, कर्मकांड नव्हे. अशा परिस्थितीत जेव्हा एखादी व्यक्ती पूजा योग्य रीतीने करू शकत नाही, परंतु त्याचा हेतू चांगला असतो, तेव्हा त्याला हे चांगले फळ मिळते. जरी मंत्र चुकीचे उच्चारले गेले किंवा पूजा करण्याच्या पद्धतीत काही दोष असला, तरीही व्यक्तीला आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थिरता अनुभवायला मिळते. अपूर्ण उपासना देखील आत्म्याला एक पाऊल पुढे जाण्यास मदत करते. ते व्यक्तीला धर्म आणि देवाकडे आकर्षित करते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला पूजा करताना आत्मसमाधान मिळते, तेव्हा त्याची भक्ती आणि श्रद्धा अधिक मजबूत होते, ज्यामुळे तो भविष्यात अधिक भक्तीने पूजा करतो. पूजा केल्याने घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा राहते. जर भावना शुद्ध असतील तर घराचे वातावरणही शुद्ध राहते. अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये असे नमूद केले आहे की देव त्याच्या भक्ताच्या भावनेकडे पाहतो, त्याच्या भक्तातील तांत्रिक दोषांकडे नाही. तुलसीदासजींनीही हेच सांगितले आहे, भवानी भावना पाहते म्हणजेच आई भवानी भावना पाहते. शेवटी असे म्हणणे योग्य आहे की शास्त्रांनी सांगितलेल्या पद्धतीने पूजा करणे आदर्श आहे, परंतु जर एखाद्या व्यक्तीने त्यात चुका केल्या, परंतु त्याचे हृदय शुद्ध असेल आणि भक्ती खरी असेल, तर त्याला निश्चितच चांगले परिणाम मिळतात. असे परिणाम शारीरिकदृष्ट्या लगेच दिसून येणार नाहीत, परंतु त्याचा आध्यात्मिक आणि मानसिक पातळीवर खोलवर परिणाम होतो. हेच खऱ्या उपासनेचे सार आहे, भावना, भक्ती आणि प्रेम.
पूजा आणि प्रार्थना केल्याने मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात आणि आंतरिक शांती प्रदान होते. पूजेदरम्यान ध्यान केंद्रित केल्याने एकाग्रता वाढते आणि कामामध्ये यश मिळण्यात मदत होते. पूजा आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊन आत्मिक ज्ञान आणि अनुभव वाढतो. पूजा आणि प्रार्थना केल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, ज्यामुळे जीवनात आनंद आणि उत्साह टिकून राहतो. नियमित पूजा केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते, ज्यामुळे उत्तम आरोग्य प्राप्त होते. देवाच्या आशीर्वादाने जीवनात समृद्धी आणि सुखी जीवन प्राप्त होते. पूजा आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊन जीवनातील अडचणी आणि समस्या सकारात्मक दृष्टीने पाहता येतात. देवाचे उपकार लक्षात घेऊन कृतज्ञतेची भावना निर्माण होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या लाईफ प्रेडिक्टर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.